सर्वांना माझा नमस्कार. आज दिनांक 15 ऑगस्ट 2024. आज भारताचा स्वातंत्र्य दिन. भारताच्या स्वातंत्र्य दिनानिमित्त आज मी व माझे मित्र श्री बालाजी ढोबळे सर या ठिकाणी भारत मातेचे वीर माजी सैनिक, सेवा साधना गुरुकुलाचे स्नेही श्री सोपानजी धुमाळ साहेब यांच्या शेतामध्ये धुमाळ साहेबांनी बनवलेली कुटी बघण्यासाठी आलेलो आहोत. या ठिकाणी सोपानजी धुमाळ साहेब म्हणजे तात्या यांनी आपल्या शेतामध्ये आज स्वातंत्र्य दिनानिमित्त ध्वजारोहणसुद्धा केलेलं आहे. तात्यांनी कमी खर्चामध्ये खूप सुंदर अशी कुटी शेतामध्ये बनवलेली आहे. तात्या सध्या वननिवास करत आहेत. सध्या श्रावण महिना सुरू आहे. श्रावण मासानिमित्त तात्या सध्या शेतामध्ये निवासाला आहेत, वननिवास ते करत आहेत. तात्यांनी संपूर्ण आयुष्य शस्त्रासोबत घालवलं. आता रिटायरमेंटच्या नंतर तात्या त्यांचं पुढील आयुष्य शास्त्रासोबत म्हणजे अध्यात्मासोबत घालवत आहेत. या ठिकाणी स्वातंत्र्य दिनानिमित्त तात्या आपल्यासमोर कोणतं गीत सादर करणार आहेत हार्मोनियमवरती, हे सध्या आता तात्या आपल्याला सांगतील.
या ठिकाणी सारे जहां से अच्छा हिंदुस्तां हमारा.
येस. ओके. या ठिकाणी माझे मित्र बालाजी ढोबळे सर आहेत, तात्या आहेत, मी आहे. आज मला हे शिकायला मिळालं की आपण आपल्या जीवनामध्ये अध्यात्माचाही आनंद घेतला पाहिजे, सेवेचाही आनंद घेतला पाहिजे, निसर्गाचासुद्धा आनंद घेतला पाहिजे. या ठिकाणी तात्यांना पुन्हा एकदा मी खूप खूप धन्यवाद देतो आणि सर्वांना स्वातंत्र्य दिनाच्या पुन्हा एकदा हार्दिक शुभेच्छा देऊन थांबतो. धन्यवाद.
धन्यवाद.